नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण लसुणी पालक पनीर आणि तंदुरी रोटीची रेसिपी बघणार आहोत. तर मंडळी, सर्वात प्रथम इथे मी एक पालकची भाजीची जुडी घेतलेली आहे आणि ती नीट करून व्यवस्थित स्वच्छ पाण्याने आपणाला धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यावरील जी माती आहे ती स्वच्छ धुवून निघून जाईल. आणि नंतर भाजी दोन पा दोनदा पाण्याने धुवून झाल्यानंतर आपणाला भाजी एका ताटामध्ये प पाणी नितळण्यासाठी काढून ठेवायचे आहे आणि पाणी नितळल्यानंतर आपणाला भाजीचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. भाजी बारीक चिरून घ्यायची आहे आणि इथे मी भाजी बारीक चिरून घेत देखील आहे. भाजी चिरून झाल्यानंतर मी कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपणाला भाजी शिजत घालायची आहे. भाजी पाच ते सात मिनटामध्ये लगेच शिजते आणि पालक भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर पाच ते सात मिनटामध्ये पालक भाजी लगेच शिजून शिजते. आणि आता इथे भा चिरून भाजी झालेली आहे. तर आता भाजी आपण शिजायला टाकूयात. तर आता भाजी चिरून झाल्यानंतर इथे मी भाजीला शिजायला टाकलेलं आहे आणि भाजी शिजून एक पाच ते सात मिनटामध्ये भाजी शिजते आणि शिजल्यानंतर भाजीला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही फ्रीजमधील पाणी वापरलं तरी देखील चालेल, जेणेकरून भाजीचा कलर बदलत नाही. आणि इथे मी भाजी काढून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये थंड पाणी वतलेलं आहे. मी नॉर्मल नॉर्मल पाणीच वतलेलं आहे, तुम्ही फ्रीजमधलं पाणी वतलं तरी देखील चालेल. तर आता दुसऱ्या साईडला आपण भाजी थंड होते तोपर्यंत आपण रोटी करण्यासाठी इथे मी मैदा घेत आहे. इथे मी जवळपास दोन ते दोन ते तीन वाटी मैदा घेतलेला आहे. तीन वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो मी चाळून घेतलेला आहे घेत आहे. आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे बारीक चाळणीने आणि नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी देखील वतलेलं आहे. नंतर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चम अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. इथे मी तुम्हाला दोन्ही दाखवलेलं आहे किती प्रमाणामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये चिमटभर हळ सॉरी त्याच्यामध्ये चिमटभर साखर देखील ॲड करायची आहे आणि तीन टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही तूप ॲड केलं तरी देखील चालू शकते. आणि आता हे आपणाला पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. पहिल्यांदा दह्यामध्ये सर्वत्र मळून झाल्यानंतर पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे आणि थोडासा सैलसरच रोटीसाठी गोळा तयार करायचा आहे. पुरीला करतो तसा कठीण करायचा नाही, कारण रोटीचा जो गोळा असतो तो एकदम पातळ असतो. तर इथे आपला गोळा मळून झालेला आहे आणि याला वीस ते तीस मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी श ठेवून द्यायचे आहे. तर गोळा रेस्ट करायला ठेव ठेवून दिल्यानंतर आता आपण मसाल्याची तयारी करायला घेऊया. तर मसाल्याची तयारी करण्यासाठी मसाल्याची तयारी करण्या अगोदर इथे मी पनीर दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि पनीर बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे त्याची साईजमध्ये पनीर हवं आहे तुम्ही त्या साईजमध्ये कट करू शकता. इथे मी चौकोनी साईजमध्ये पनीर कट केलेलं आहे आणि पनीर कट करून झाल्यानंतर मी कढईमध्ये थोडेसे तूप सॉरी थोडंसं बटर आणि थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि आपणाला त्याच्यामध्ये पनीर थोडंसं परतून घ्यायचं आहे. तो परतून घेत घेऊन नंतर परतून घेऊन नंतर पनीर आपण एका प्लेटमध्ये काढणार आहे. तर आता इथे हळ हळद तेलामध्ये थोडीशी भाजल्यानंतर मी इथे पनीर ॲड केलेलं आहे आणि पनीर आपणाला थोडीशी डाग पडूसपर्यंत त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि पनीर जास्त वेळ भाजायचं नाही, नाहीतर ते कढईला चिकटतं. इथे माझं देखील थोडंसं चिकटलेलं होतं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी रेड चिली पावडर देखील ॲड केलेली आहे. तुम्ही इथे धने जिरे पूड मिक्स केली तरी देखील चालेल, पण शक्यतो करून धने जिरे पूड धने आणि जिरे पूड ही भाजलेली असावी, त्याने ते टेस्ट एकदम छान येते. तर आता आपले इथे पनीर देखील परतून झालेलं आहे आणि ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर मसाला करण्यासाठी इथे मी मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, थोडा थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मसाला आपणाला मिक्सरला फिरवून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि ज्या कढईमध्ये आपण पनीर प परतून घेतलेलं होतं त्याच कढईमध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे त्याच कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये रेड चिली पावडर टाकलेली आहे. नंतर रेड चिली पावडर भाजून झाल्यानंतर आपणाला त्याच्यामध्ये धने जिरे पूड ॲड करायचे आहे. धने जिरे पूड भाजून झाल्यानंतर आपण जी पेस्ट केलेली होती टॅमॅटोची ती आपणाला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि त्याची पेस्ट छान अशी भाजून घ्यायची आहे. त्या ग्रेव्हीला छान असं टेक्स्चर आलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये तेल सुटलं पाहिजे, अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. तर इथे थोडंसं मी पाणी देखील ॲड केलेलं आहे मसाला भाजण्यासाठी. तर मसाला भाजलेला आहे आणि मसाल्याला तेल देखील सुटलेलं आहे. तर जे आपण पालक गार पाण्यामध्ये ठेवलेलं होतं ते थंड झाल्यानंतर मी ते पालक मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून घेतली आणि ती याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. तर इथे बघा आता छान असा आपल्या पालकला पालक पनीरला कलर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी देखील ॲड केलेलं आहे. तर मंडळी इथे चवीनुसार मीठ देखील ॲड केलेलं आहे. पनीर भाजताना थोडंसं मीठ मीठ ॲड केलेलं होतं, त्यामुळे पण आपल्या अंदाजानेच मीठ ॲड करायचं आहे. नंतर इथं आता पनीरचे क्यूब आपण ॲड करून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर परत परतून झाल्यानंतर एक दोन मिनटं याला गॅसवर ठेवायचं आहे. एक उकळी काढायची आहे थोडीशी. तुम्हाला ग्रेव्ही याची पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकता. तर मंडळी आता आपलं पनीर तयार झालेलं आहे आणि एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. आणि आता आपण त्याला तडका देणार आहोत. तर तडका देण्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून तेल आणि थोडंसं बटर ॲड केलेलं आहे. तर याच्यामध्ये फोडणीसाठी बटर ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लसूण ॲड केलेलं आहे. लसूण थोडं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रेड चिली पावडर ॲड करायची आहे. आणि रेड चिली पावडर ॲड करून भाजून झाल्यानंतर त्याची फोडणी आपणाला पनीरवर द्यायची आहे. तर मंडळी, ढाबा स्टाईल आपलं लसुणी पालक पनीर तयार झालेलं आहे. तर आता प पनीर तयार झालेलं आहे, तर आपण रोटीकडे वळूया. तर रोटी करण्यासाठी जे आपण पीठ मळून ठेवलेलं होतं ते एक अर्धा तास झालेलं आहे आणि पीठ चांग पीठ एकदम चांगलं असं मऊ झालेलं आहे. तर तुम्हाला दिसत आहे पीठ एकदम छान असं मऊ झालेलं आहे. तर एकदा त्याला परत आपण तेलाचा हात घेऊन मळून घेऊयात आणि त्याचे गोळे तयार करायला घेऊयात. तर गोळे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही करू शकताय. आणि इथे आता मी गोळे तयार करायला घेतलेले आहे. मी प्रथम दोन गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता थोडासा मैदा घेतलेला आहे आणि मैदा लावून आपणाला गोळे लाटून घ्यायचे आहेत. छान अशी रोटी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी आता त्याची रोटी लाटून घेत आहे. तर इथे आता आपली रोटी लाटून झालेली आहे. तिला आपणाला थोडीशी हाताने लांबवायची आहे, जेणेकरून रोटीला आकार देखील छान येतो आणि त्याच्या कडा देखील थोड्याशा पातळ अशा होतात. तर इथे रोटी लांबवून झालेली आहे आणि आता लांबवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी रो त्याच्या वरच्या साईडला पाणी लावलेलं आहे आणि ती साईड आपल्याला खालच्या बाजूला तव्याला टाकून द्याय टाकायची आहे. तर पाणी लावून झाल्यानंतर आता तवा मी गॅसवर गरम करायला ठेवलेला होता. तर आता त्याला त्याच्यावर रोटी टाकून घेतलेली आहे आणि अशी बोटाने दाबून घ्यायची, जेणेकरून रोटी तव्याला व्यवस्थित चिकटते आणि छान भाजली जाते. तर मंडळी, आता वल तवा पलटी करायचा आहे आणि रोटी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही रोटी, तुम्हाला तंदुरी रोटी कशी वाटली आणि लसुणी पालक पनीर कशी वाटली, या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, इथे आपली पहिली रोटी देखील भाजून झालेली आहे आणि मी दुसरीही त्याच प्रकारे लाटून घेतलेली आहे आणि तिला देखील तशीच हाताने लांबवून घेतलेली आहे. तर बघा, इथे तुम्हाला दिसत आहे रोटी एकदम छान अशी भाजलेली आहे. तर मंडळी, एकदम खरपूस अशी रोटी तयार झालेली आहे. तर मंडळी, त्याला तुम्ही त्याच्यावर बटर लावून देखील खाऊ शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.